तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललो आहे पनवेलला चाललो आहे, यामाच्या शोरूममध्ये चाललो आहे. बाईक बुकिंग केली ती, तिची आज डिलिव्हरी आहे. दादाने फोन केला होता, बोलता दोन वाजता ये. आता वाजले बारा का साडेबारा वाजले. आता चाललो आहे, सोबत भाऊ आहे. घरातली कोण मंडळी नाही, सगळी बाहेर गेली, मम्मी आहे, बाकी सगळी बाहेर गेली. चला आता डायरेक्ट पनवेललाच भेटू शोरूममध्ये. चला. तर मित्रांनो आता शोरूमला आलो आहे. आता तुम्हाला काय काय प्रोसेस आहे ती सगळी आता करून घेते मी. गाडी पण आपली बाहेर आहे, तुम्हाला दाखवते बघा. आता वॉशिंगला चालवली गाडी. चला आता आतमध्ये जाऊ आपण, काय प्रोसेस आहे ती साहेबीन करू आपण. चला कंटिन्यू राहा तुम्ही. वॉशिंगला नेतात आता गाडी. हे बघा चालवली वॉशिंगला. चला आता आतमध्ये जाऊ आपण. बघा यावी पण गाडी घेतली, ती व्हिडिओ काढताना बघा. एफझेड आहे, एफझेड गाडी. हे बघा आपली वॉशिंगला नेली, तुम्हाला दाखवीन नंतर. ती बघा आपली दिसते बघा तिथे गाडी. व्हिडिओ काढताना बघा. चला आता आतमध्ये जाऊ आपण, प्रोसेस करून घेऊ. हे बघा हे अमोल दादा आहेत. हे बघा सर्व गाड्या आहेत. तीन चार दिवसापूर्वी इथं होत्या गाड्या R one five, व्हाईटवाली गेली वाटतं. हे बघा या साईडला आहेत गाड्या.
हा बघा इकडे पण आहे, भारी केलाय बघा, चेंज केलंय सर्व, मस्त केलंय आता. चला इकडे पण जाऊ आपण, दाखवते तुम्हाला शोरूम. दोन तीन वर्षापूर्वी थोडा अलग होता, आता जरासा चेंज केलाय बघा. या साईडला बघा. चला आता काय काय प्रोसेस आहे ती करून घेऊ आपण, तुम्हाला दाखवते नंतर डायरेक्ट. चला येते ना? ओके. हे बघा आपली आता प्रोसेस झालेली आहे. चावी बिवी दिली दादानी. हे बघा इन्शुरन्स पेपर. चला आता बाहेर वॉशिंगला दिली गाडी, तर बाहेरच जाऊ डायरेक्ट. आईस्क्रीमची सोय झालेली आहे, भावासला आणल्यासोबत बघू शकता. या गावाला आता गाडी दिली वॉशिंगला. आता ते लंच टाईम आहे ना, म्हणून ते गेलं जेवायला गेलं. आता बघू त्यांना पंधरा वीस मिनटं लागतील अजून, तोपर्यंत आम्ही वेट करता इथं. नंतर डायरेक्ट व्हिडिओज करायला बाहेर जाऊ डायरेक्ट. ही बघा गाडी वॉशिंग बिशिंग झाली, पुसतीन ते आता. काय वाटते बघा, एक number. B S seven R one five. हे बघा आता सर्व झालाय, वॉशिंग बिशिंग झाली. हे बघा आपली गाडी, कपडा टाकलाय. आता मस्त सेलिब्रेट करू. आता यां-, यांची फोटो बिटो काढू आपण. हे बघा यायू गाडी घेतली
नाही, तुम्ही चाबीच्या नंतर ते आम्ही करू घेऊ मागे त्याच्या आधी.
आपली, तिथं आहे बघा
बाहेर आणल्यावर घेऊ. त्याची नाही, त्याला टाइम झाला. तू युट्यूबर आहे, त्याला खूप
आपली. नंतर या साईडला आणू गाडी, बघू आता कुठे घेतात ते. थांबा, चालू ठेव व्हिडिओ. एक दोन तीन.
तर आता सर्व फोटो बिटो काढून झालं. हे बघा गाडी आपली कसली वाटते बघा, खतरनाक. चला आता डायरेक्ट आता घरीच जात आहो. उद्या आपला गाडीचा पूजन आहे, डायरेक्ट तुम्हाला आता उद्याच दाखवते. चला आता डायरेक्ट उद्या भेटू. चला आता मित्रांनो आता डायरेक्ट घरीच चाललोय, तुम्हाला आता घरीच दाखवते किंवा उद्या डायरेक्ट पूजनलाच दाखवते गाडी. थांबलोय आता पेट्रोल टाकायला, पेट्रोल विट्रोल टाकू आपण. हे बघा पेट्रोल पंपवर गर्दी आहे, पेट्रोल टाकू आता, डायरेक्ट घरीच जाऊ आता. फुल कर, फुल फुल कर.
हँडी सीधी हँडी हँडी सीधी करो.
ठीक आहे. हे बघा पेट्रोल टाकतोय आता.
हम्म?
तेरे को नाही रे,
और डालो
फुल हो गया क्या?
थोड़ा गैप रहने दो नई गाड़ी में.
ठीक है ठीक है, नहीं नहीं और डालो और डालो,
अरे फटने का डर रहता है, थोड़ा कम ही रहने दो.
ठीक है ठीक है, रहने दो. तर मित्रांनो आता डायरेक्ट घरी चालू आहे, उद्या पूजन आहे, डायरेक्ट तुम्हाला उद्याच दाखवीन. आता कंटिन्यू उद्याच करीन ब्लॉग, कारण ब्राह्मणाला पण टाईम नाही ना, त्याच्यामुळं आज बोलवला होता पण आज तो बाहेर आहे म्हणून उद्याच बोलवला आहे त्याला. आता डायरेक्ट उद्याच कंटिन्यू करीन. चला आता डायरेक्ट उद्याच भेटू. तर मित्रांनो आता दिवस आहे दुसरा, आता दुसऱ्या दिवशी आम्ही पूजन ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते बघा आता सर्व पूजन कसे करतो आम्ही, तुम्हाला दाखवते बघा. आता पूजनची तयारी चालू आहे सगळी. हे बघा गाडी.
चंदनाची उटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो.
चालू चालू.
कर चालू थोडी.
थोडे असते ते पुढे.
गणपती बाप्पा.
मोरया.